कौटुंबिक वादामुळे सख्या नातवानेच केलं आजोबाचा खून. शहादा शहरातील खळबळजनक घटना. शिरूर रस्त्यावर तापी रेसिडेन्सी समोर भर रस्त्यात दुचाकी अडवून केला खून. सविस्तर वृत्त असे की रात्री वडिलांना आजोबांनी शिवीगाळ केल्याच्या कारणावरून राग आल्याने दोन मित्राच्या मदतीने शहादा येथील तापी रेसिडेन्सी जवळ शिरूर रस्त्यावर रात्री 9 ते 10 वाजेच्या सुमारास आजोबांना गाठून चाकूच्या सहाय्याने गळ्यावर वार करून पसार झाले असता सदरील 60 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असल्याचे समजते. खून करणारे विधी संघर्ष बालक असून पुरावे नष्ट करण्यासाठी तसेच दिशाभूल करण्यासाठी खून झालेल्या ठिकाणाहून इसमाची दुचाकी दराफाटा या ठिकाणी फेकलेली आढळून आली. शहादा पोलिसांना माहिती मिळताच अवघ्या 3 तासातच विधी संघर्ष संशयित बालकांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे व पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी घटनास्थळ भेट देऊन पाहणी केली. या दरम्यान फॉरेन्सिक पथक दाखल होऊन घटनेचे नमुने घेतले असून पुढील तपास शहादा पोलीस निरीक्षक राजन मोरे करीत आहेत. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.